नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या मराठी बांधवांना liquor व्यवसायात येण्यासाठी योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवतोय याच्या मागचं कारण असं, आपल्या चॅनलचे एक सबस्क्रायबर आहेत, आपले फॅमिली मेंबर आहेत, त्यांचं स्वतःचं CL 3 आहे. CL 3 म्हणजे काय, तर देशी दारूचं किरकोळ विक्री दुकान, सरकार मान्य देशी दारूचे दुकान हे त्यांना विक्री करायचं आहे. हे त्यांना चालू कंडिशनमध्ये आहे. आत्ता सध्या ते दुकान त्यांनी भाड्यानं दिलेलं आहे. हे जे दुकान आहे हे मुंबई परिसरामध्ये आहे. त्यांना ते विकत द्यायचं आहे. सध्या त्यांना त्या दुकानापासून 1.25 लाख रुपये भाडं येतंय पर महा, प्रतिमहा त्यांना आत्ता सध्या 1.25 लाख रुपये भाडं येतंय. ते दुकानाचे जे मालक आहेत त्यांनी माझ्याशी डायरेक्ट संपर्क साधला. ते आपल्या फॅमिलीचे, आपल्या ह्या चॅनलचे सबस्क्रायबर आहेत, आपले फॅमिली मेंबर आहेत. तर त्यांचं माझं यापूर्वी पण 2-3 वेळा बोलणं झालं होतं, परंतु त्यांनी माझ्याशी परवा दिवशी संपर्क साधला आणि त्यांनी विचार प्रदर्शित केला की त्यांना ते दुकान विकायचं इच्छा आहे. सध्या त्यांना 1.25 लाख रुपये पर महा भाडं येत आहे. ते दुकान त्यांनी भाड्याने दिलेलं आहे. मुंबईच्या जवळच्या एरियामध्ये आहे, मुंबईमध्ये नाही आहे, मुंबईच्या जवळच्या एरियामध्ये ते दुकान आहे. ते त्यांना license फक्त विकायचं आहे, जागेसकट वगैरे विकायचं नाही आहे. ते license तुम्हाला तुमच्या नावाने करून तुम्हाला तुमच्या जागेमध्ये शिफ्ट करून घ्यावे लागेल. यासाठीचा येणारा खर्च, यासाठीची करणारी दगदग ही सगळी तुम्हाला स्वतःला, म्हणजे जो विकत घेणार आहे त्याला करावी लागणार आहे. आणि मालकांची अपेक्षा जी आहे ती त्यांनी 2 cr सांगितलेली आहे. लक्षात घ्या, उगीच्या उगीच ज्यांचं एवढं बजेट नाही आहे त्यांनी फोन करू नयेत. ओके, त्यांनी फोन करू नयेत. साधारण त्यांची अपेक्षा 2 cr आहे. आणि त्याच्या मागचं लॉजिक त्यांनी असं सांगितलेलं आहे की license त्यांनी आत्ता भाड्याने दिलं आहे आणि त्यांना साधारण 1.25 लाख रुपये पर महा भाडं येतं आहे. तर त्यांनी असं कॅल्क्युलेशन केलेलं आहे की एवढी रक्कम यावी की जी बँकेमध्ये ठेवली तर ती बँकेमध्ये रक्कम ठेवल्यानंतर त्यांना साधारण या भाड्याची मिळती जुळती अमाऊंट दरमहा व्याजाच्या स्वरूपात मिळावी.
असं त्यांनी साधारण गणित मांडलेलं आहे. आता हे जे मी मांडतोय हे माझे विचार नाही आहेत, हे त्या मालकांचे विचार आहेत. मग लगेच तुम्ही कॉमेंटमध्ये टाकू नका की जास्त किंमत आहे, कमी किंमत आहे, निगोशिएबल होईल का, कमी होईल का, कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का, असं काहीही होणार नाही. साधारण त्यांना ह्या अटींशी मिळतं जुळतं जर कोण असेल, हा उगीच काहीच्या बाई सांगून उपयोग नाही, आमच्या इथं एवढ्याला मिळतं, तुमच्या इथं एवढ्या कसं सांगतायत, अशा प्रकारचे प्रश्न किंवा कॉमेंट करू नयेत. ज्यांची ताकद आहे एवढं करायची, ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे की एवढे पैसे गुंतवायची, त्यांनीच फक्त कॉन्टॅक्ट करावा. हे असं कसं, एवढी रक्कम का सांगतायत, मग असं कसं, कुठं आहे, त्यांच्याशी बोलणं होईल का? हे बघा, ही माझी खात्री आहे की डायरेक्ट मालकांचं माझं बोलणं झालेलं आहे, मध्यस्थी कोणीसुद्धा नाही आहे. आणि हो, दुसरी गोष्ट महत्त्वाची, मध्यस्थ्यांनी पण अजिबात फोन करू नये. म्हणजे माझ्याकडे एक पार्टी आहे, आमचा पाहुणा आहे, आमचा मित्र आहे, त्याला पाहिजे आहे, त्याची ताकद जास्त आहे, मला तुम्ही सांगा, मी त्याला सांगतो. अजिबात कुणीही एजंटनी, मध्यस्थ्यांनी माझ्याशी संपर्क साधू नये. ज्या कुणाला स्वतःला घ्यायचंय आणि ज्यांची आर्थिक परिस्थिती एवढी स्ट्रॉंग आहे. यापुढे अजून एक सांगतो, जवळपास तुम्हाला ते लायसन जेवढ्याला मिळेल, हे मिळेल, दुसरं मिळेल, कुठलंही मिळेल, पण पुढची माहिती कॉमन आहे. हे लायसन ट्रान्सफर करायचा खर्च, ट्रान्सफर आणि शिफ्टिंग, त्याला ट्रान्सफर म्हणजे शिफ्टिंग आणि नेम चेंज, म्हणजे तुमच्या नावानं करायचं आणि तिथून दुसऱ्या जागी हलवायचं, याची सरकारी फी साधारण 45 लाख रुपये आहे, जी तुम्हाला स्टेट बँकेत चलनानं भरावी लागते. हे एक लक्षात घ्या. आणि मग तुम्ही ज्या ठिकाणावरून नेताय तिथला एक्साईजचा एक्सपेन्सेस, ज्या ठिकाणी तुम्ही नेणार आहे तिथला एक्साईजचा एक्सपेन्सेस, हा तुम्ही विचार करा. आणि प्लस ज्या CL 3 धारकाला द्यायचे पैसे आहेत ते, ओके, म्हणजे एवढं बजेट तुमचं पाहिजे आहे. एवढं बजेट जर असेल तर जरूर संपर्क करा, मी तुमची आणि त्यांची गाठ घालून देऊ शकतो, बोलणं करून देऊ शकतो, किंवा आपण डायरेक्ट त्यांच्या ठिकाणी जाऊन त्यांना भेटू शकतो, दुकान चेक करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, उगीचच्या उगीच एजंटनं, ज्यांची एवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे त्यांनी, एजंट लोकांनी, किंवा उगीच उगीच आपलं वाचलं, मला किंमत जास्त वाटते, मला किंमत कमी वाटते, आमच्या इथं एवढ्याला मिळलं, आमच्या इथं तेवढ्याला मिळलं, अशा कमेंट्स किंवा असे फोन कृपया करू नये. ओके, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.